नमस्कार, जय श्रीराम. आज मी तुमच्यासाठी हिवाळ्यातला एक खास आणि सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ घेऊन आले आहे, गरमागरम मऊसूद गाजराचा हलवा. जसा हलवा आपल्याला लग्नांच्या पंक्तीत किंवा मोठमोठ्या हॉटेलमध्ये मिळतो, अगदी तसाच हलवा आपण घरी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. हा हलवा चवीला अप्रतिम लागतो. चला तर मग पटकन सुरू करूया. सगळ्यात अगोदर मी गाजर धुवून घेतलेले होते. मी तीन गाजर घेतलेले होते, ते छान धुवून घेतले आणि ते छान सोलून घेतलेले आहे. त्यानंतर गाजरचा किस करून घेतला. एक कप दूध घेतलेलं आहे आपण इथे. त्यानंतर मी इथे चार ते पाच वेलची सोलून घेतलेली आहे. ती तुम्ही तशीच घालू शकता, नाहीतर त्याची पावडर घालू शकता. मी इथे काजू घेतलेले आहेत आणि बदाम ते ठेचून घेतलेले आहे. गाजरचा हलवा हा खूप कमी साहित्यात बनणार आहे. त्यासाठी आपल्याला गाजर, दूध, वेलची पावडर आणि काजू बदाम आणि साजूक तूप हे लागणार आहे. तर आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यात आपण आता कढईमध्ये तीन चमच तूप घालून घेतलेले आहे. आता मी हे किसलेले गाजर तुपात छान परतते. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. गाजर व्यवस्थित परतलं की हलव्याचा सुगंध संपूर्ण घरभर पसरतो. गाजरचा किस घालून झाल्यावर आपल्याला तो छान परतवून घ्यायचा आहे. तुम्ही बघा रंग किती छान बदलतोय. हळूहळू गाजराचं पाणी सुटतंय आणि ते हळूवार मऊ होतंय. जरा वेळ लागू शकतो. तुपात परतल्यानंतर गाजरचा रंग खूप छान आलेला आहे. यात आता आपण वेलची किंवा वेलची पावडर केलेली असेल ती आपण इथे घालून घेतलेली आहे. काजू आणि बदामचे तुकडे आपण यात घालून घेतलेले आहेत. ते छान परतवून घ्यायचं आहे. परतवल्यानंतर आपल्याला एक कप दूध आपण घेतलेलं होतं ते यात आपल्याला घालून घ्यायचं आहे. दूध घालून आपल्याला ते छान परतवून घ्यायचं आहे. हलवा जास्त रिच आणि क्रीमयुक्त हवा असेल तर दूध कमी करू नका. दुधात गाजर परफेक्टली शिजेपर्यंत मंद आचेवर शिजवत राहा.
यावर आपण आता झाकण ठेवून पाच ते सात मिनटं आपण ते शिजू देणार आहोत. झाकण ठेवल्यामुळे गाजर दुधामध्ये खूप छान शिजतात आणि दूधही आटतं, त्यामुळे त्याची चव खूप छान लागते. बघा, गाजर खूप छान शिजलेले आहेत आणि दूधही आटलेलं आहे. यात आपण आता एक वाटी साखर घालून घेऊया. मी एक लहान वाटी साखर घेतलेली आहे. साखर घातल्यानंतर हलवा पातळ होतो, पण तो हलवत राहिल्यावर तो छान घट्ट होतो, कलरही सुंदर येतो आणि चवही खूप छान लागते. आपल्याला गाजरचा हलवा हलवत राहायचा आहे, हलवल्यामुळे तो खाली जळत नाही. साखर घातल्यावर हलवा असा पातळ होतो, पण जसं जसं आपण त्याला हलवत राहू तसं तसं तो घट्ट होत जातो. गाजरचा हलवा बनवण्यासाठी आपल्याला लाल गाजर घ्यायचे आहे. बघा, आपण गाजरचा हलवा जसं हलवतोय तसं त्यातलं घट्टपणा आपल्याला दिसतोय. गाजरचा हलवा आपला आता तयार होत आहे. अजून पाच मिनिटं आपल्याला तो छान हलवून घ्यायचा आहे. घट्ट झाल्यानंतर आपण तो गरमागरमही खाऊ शकतो, तो थंड झाल्यावरही खूप छान लागतो.
तर बघा, हलवा एकदम सुंदर, चमचमीत आणि मोहक तयार झाला आहे. रंग, सुगंध आणि चव तिन्ही गोष्टींमध्ये परफेक्ट. हा गरमागरम हलवा तुम्ही लगेच सर्व करा किंवा थोडा थंड झाल्यावरही खूप छान लागतो. जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढची कोणती रेसिपी पाहायची आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.